हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो. आजचा वर्कआउट खूपच अमेझिंग झाला, खूप छान झाला. आणि त्या व्हिडिओमध्ये म्हणजे त्या आजच्या म्हणजे वर्कआउटमध्ये मी म्हणजे वर्कआउट करणारी सदस्य किंवा म्हणजे आपले जे गेस्ट आहेत यांचा वर्कआउट कमी दाखवला आहे, परंतु ह्या व्हिडिओमध्ये रिझल्ट चांगले दाखवलेले आहेत, रिझल्ट खूप दाखवलेले आहेत. त्यामुळे सगळे रिझल्ट व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये विशेष म्हणजे माझा स्वतःचा पण रिझल्ट आहे, म्हणजे आणि बाकीच्या सगळ्यांचे पण रिझल्ट आहेत आणि अमेझिंग रिझल्ट आहेत. नाईक सरांचा एक रिझल्ट आहे बघा तुम्ही, म्हणजे असे खूप लोकांचे रिझल्ट आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा करा. Okay, thank you. होतो बरं का, म्हणजे नंतर जन्मलेलो आहे, परंतु एकोण एकोणीसशे सत्तेचाळीस साली जे स्वातंत्र्य झालं त्यावेळेस त्या लोकांना जो आनंद झाला ना, तो आज मला आनंद झाला. कारण कसा आनंद झाला, अविनाश सराला स्वातंत्र्य मिळालं का काय कोणास ठाऊक, आज तांबे सरांकडून इतके भारी गाणे लावले, बापरे. मी तर म्हणजे अमेझिंग पहिले प्रथम म्हणजे हक्कदार आहे अविनाश सरांचं. आणि नंतर सगळे जोडी जोडी तर ते नाही का एक कॉलेज की लडकी, बापरे, सगळ्यांनी इतके भारी डान्स केले ना, खूपच खूपच अमेझिंग. आणि ताई मोरे मॅडम आणि मोरे सर, तुम्ही खरोखर अफलातूनच आहात. काय एनर्जी आहे हे माहीत नाही, पण खरोखर आहे. Thank you सर्वांचे.
येस बोर्डे काका, thank you so much. आणि तुम्ही तुमचा रिझल्ट शेअर करा. किती दिवसापासून बोर्डे काका तुम्ही या फॅमिलीमध्ये आहात?
मी Popatrao Borude, अहिल्यानगरपासून कृषी विद्यापीठाजवळ राहतोय. आता खूप दिवसांनी माझा रिझल्ट शेअर करायचा योग आला, कारण सर्वांना माहिती आहे माझा रिझल्ट, तरी पण <clears throat> तुमच्या विनंतीला मान ठेवून मी सांगतो. माझं वय आता रनिंग सहासष्ट आहे आणि साधारणतः चार वर्ष झाले असावेत. एक एकवीसला साधारणतः एक सहा एकू दोन हजार एकवीसला मी ह्या फॅमिलीमध्ये आलो. माझ्या मेंटॉर म्हणजे ज्योती घोलप आहेत, तांबे सर आहेत, अर्जुन सर आहेत, कानडे सर आहेत, हे सगळे एकत्र माझ्याकडे आलेले होते. म्हणजे कशासाठी का माझी ती ढेरी वगैरे सगळं काय होतं ते त्यावेळेस. आता ती जुनी गोष्ट झाली माझ्या दृष्टिकोनातून, परंतु हा मग तेच सांगतो, हो सांगतो मी.
तुम्हाला काय काय त्रास होते बोर्डे काका? काय काय त्रास होते?
मला ह्या फॅमिलीमध्ये येण्याच्या अगोदर सात वर्षापासून बी पी आणि शुगरच्या दोन्ही गोळ्या चालू होत्या. ह्या फॅमिलीमध्ये आल्यानंतर सात महिन्यांनी साधारणतः कमी जास्त पाच सहा महिन्याच्या नंतर माझे बावीस किलो वजन कमी झालं आणि शुगरची गोळी आणि बी पीची गोळी डॉक्टरच्या सल्ल्याप्रमाणे कमी झाली. तो एक वादाचा प्रश्न आहे, डॉक्टरचा माझा खूप वाद झाला याच्यावरून, का बा का तुम्ही म्हणजे कसं झालं काय झालं. मग त्यांना मी सांगितलं का बा हे हर्बल लाईफचं न्यूट्रिशन मी खातोय आणि याचा हा माझा रिझल्ट आहे. Thank you. अजून काही?
वा, खूप छान, खूप छान, खूप छान सर. गेली चार चार वर्ष न्यूट्रिशन इंटेक करताय. बघा बोर्डे काका कसे दिसत होते, आता कसे दिसत. वाव, जबरदस्त, अमेझिंग. काय ढेरी होती बोर्डे काकांची.
वा वा वा, जबरदस्त, खरंच खूप छान. कारण रिझल्ट रिझल्ट आहे. गेली चार वर्षापासून जो लोक म्हणतात, जे लोक म्हणतात की या न्यूट्रिशनचा काही साईड इफेक्ट होतो का, आम्ही किती दिवस इंटेक करायचं, त्यांच्यासाठी हे सडेतोड उत्तर आहे. गेली चार वर्षापासून बोर्डे काका हे गुड असं न्यूट्रिशन इंटेक करतायत आणि त्यांचा इफेक्ट गुड इफेक्ट झालेला आहे, पण साईड इफेक्ट काहीच नाहीये. खरंच thank you so much Borde काका, खरंच. Yes, Ghuge Ghuge sir, Ghuge madam. Yes, बोला Ghuge madam.
Good morning.
Good morning, good morning.
आजचं वर्कआउट खूपच छान झालं madam.
Thank you madam, thank you.
एकदम मस्त, जबरदस्त दमवलं आम्हाला तुम्ही.
खरंच खूप छान. तुमची टीम पळाली वाटतं.
हा, गेली गेली.
ते लवकर जातात मॅडम, त्यांना सांग.
लवकर जाते. आम्ही घरी आलो आता.
येस, लवकर म्हणजे लवकर थांब. येस, नक्कीच. खूप सुंदर अशी टीम झाली आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही सुद्धा खूप छान वर्कआउट केला, हे महत्वाचं आहे सगळ्यात, की तुम्ही छान केला. छान करणं महत्वाचं आहे, कारण का कोच कोचचं काम करतोय पण आपण काय करतोय. याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं असतं की गुड असं न्यूट्रिशन. फक्त एक्सरसाइज करून चाललं नाही तर सगळ्यात महत्वाचं आहे की आपला शेक, जो की आपण वारंवार सांगतो की ऐंशी टक्के शेक काम करतोय, कारण तुम्ही एक्सरसाइज केल्यानंतर काय इंटेक करता हे महत्वाचं आहे.
बरोबर.
जर गुड इंटेक केलं, चांगलं प्रोटीन आहार आपण बॉडीमध्ये.
हा शेक घ्यायचा असतो, हे न्यूट्रिशन आहे आणि हा म्हणजे मेल सप्लिमेंटरी म्हणजे जेवणाला पूरक आहे.
एक नंबर म्हटलं ना, स्लो वर्कआउट आहे, पण मॅडमची गाडी पळायला लागली, आम्ही पळायला लागलो इकडे.
हे सर्वांनी व्यायाम झाल्यानंतर घ्यायचे.
एकच नंबर वर्कआउट मॅडम.
कसं, कुठून काय घ्यायचं याच्यासाठी संपर्क करा, आम्हाला करा किंवा आपल्या कोचला करा.
येस सपना मॅडम, तुम्ही किती दिवसापासून जॉईन आहात?
मॅडम, मला तीन महिने झाले आता ह्याच्यात.
लय भारी.
येस, तीन महिन्यामध्ये तुम्ही किती kilo fat?
रामकृष्ण हरी.
Good morning.
Good morning sir, good morning.
More sir, good morning.
Good morning sir, good morning.
आज काय एनर्जी खूपच होती आज, एनर्जी जबरदस्त वर्कआउट झाला आज. घामाची आंघोळ झाली आमच्या मित्राची पण. तीन दिवस तीन दिवसापासून आलेले सर हे आपलेच घेतात सध्या.
Thank you sir.
खरंच भुजबळ सर, त्या मित्राला जास्त दमू नका, बिचाऱ्याचं लय झालंय बाबा तुमच्यासोबत.
तांबे सर, तांबे सरचे गावाले ते.
नाही नाही, खरंच खूप छान तुम्ही एक्सरसाइज घेतायत आणि त्यांचंही खूप कौतुक. जमू अथवा न जमू, सगळ्यात महत्वाचं की ते एक तास कॅमेरा पुरून हलत नाहीत. कशीही स्टेप येऊ, पाय लागू वर नाही लागू, पण ते टिकून आहेत. आणि जो व्यक्ती टिकून राहतो त्याला शंभर टक्के रिझल्ट येतो. आणि खरंच सर तुमचा खूप छान रिझल्ट येणार, कारण भुजबळ सर एक ग्रेट वेलनेस कोच आहेत. गेली तीन ते चार वर्ष स्वतः एक्सरसाइज करतायत, खूप छान न्यूट्रिशन घेतायत. ते तुमचा रिझल्ट काढल्याशिवाय सोडणार नाहीत. फक्त भुजबळ सरांना धरून राहा. भुजबळ सरांचा हात सोडला तर पाय पकडा, पण भुजबळ सरांना सोडू नका. येस, नक्कीच तुमचा खूप छान रिझल्ट येणार आहे. Yes, thank you so much Bhujbal sir, thank you.
Thank you madam.
Yes.
एकच नंबर.
खरंच thank you so much Bhujbal sir. Zende sir आले काय तुमच्याकडे?
Yes yes.
तुमच्याकडे श्रावणात लयच पाहुणे रावळे येतात राव.
आवाज
जनता.
बरोबर आहे.
आवाज ब्रेक होतोय नाईक सर, आवाज आवाज ब्रेक.
आणि तुमच्या पाठीमागच्या मॅडमचं काय हाल आहे?
हा बोला मॅडम.
भुजबळ सर, तुम्हाला रेंज कमी आहे, रेंज रेंज
रेंज नाही का?
सॉरी सॉरी नाईक सर, आवाज आवाज ब्रेक होतोय.
आता येतोय मॅडम आवाज?
कॅमेरा बंद करून वाटेल, रेंजचा इश्यू येतोय तुमच्या. आणि सम आहे एकदम क्लिअर कट आवाज, जबरदस्त.
रेंज रेंज आहे मॅडम, ओके. कमी आवाज आवाज कमी.
आवाज येतोय?
येस येस, आवाज छान येतोय सर. नाईक सर,
बोला.
हा तुमचा जो हृदयावर विजय मिळवलेला रिझल्ट आहे तो एकदा शेअर करावा की तुम्ही किती टक्के ब्लॉकेज होते आणि कशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे. येस
सगळ्यात महत्वाचं का मी या वेलनेस फॅमिलीचे आभार मानतो, कारण या वेलनेस फॅमिलीमध्ये येण्याच्या अगोदर माझं वजन नव्वद किलो होतं आणि नव्वद किलो वजन वाढल्यामुळं माझ्या शरीरामध्ये तीन ब्लॉकेज झाले होते. एक नव्वद टक्के होते, एक शंभर टक्के आणि एक पंचेचाळीस टक्के असे तीन ब्लॉकेज झालेले होते. तर माझी डॉक्टरांनी अँजिओग्राफी केली आणि अँजिओप्लास्टी सांगितली होती. आणि डिस्क्लेमर देतो, हा माझा वैयक्तिक रिझल्ट आहे, इतरांचा वेगळा असू शकतो. तर मी सगळ्यांना सांगू इच्छितो का मला डॉक्टरांनी एक महिना सांगितलं होतं का तुम्हाला एक महिन्याने अँजिओप्लास्टी करावी लागेल आणि त्यासाठी मी दवाखान्यात आयसीयू मध्ये अक्षरशः चाळीस चाळीस हजाराचे दोन इंजेक्शन घेतले बेंबीला आणि त्याच्यामुळं मी फार घाबरून गेलेलो होतो आणि मला छातीमध्ये हे करणार होते, म्हणजे ऑपरेशन करणार होते. परंतु मला ग्रेट असे आमचे गुरु तांबे सर यांनी ऑपरेशन पासून सुरुवात केली आणि अक्षरशः मी एका महिन्यात सात किलो फॅट लॉस केला, दुसऱ्या महिन्यात सात किलो फॅट लॉस केला, चौदा महिने चौदा किलो फॅट लॉस केला आणि माझी अँजिओप्लास्टी टळली. तर याचं जे श्रेय आहे ते सगळं ऑल न्यूट्रिशन मुळे मी आज चोवीस किलो फॅट लॉस केला आणि माझी अँजिओप्लास्टी टळली.
yes, thank you so much Naik sir. तुम्हाला विचारण्यामागचं रिझन काय, कारण आपल्या वेलनेस फॅमिलीमध्ये एक लेडीज जॉईन होत्या खाडे जिम मधून, तर त्यांनी सहज जॉईन केलं होतं, त्यांना न्यूट्रिशन आपण दिलं होतं, फक्त एक महिना केला आणि त्या काय म्हणाल्या मला की योगाने सगळं ठीक होतं मॅडम, मी योगा करते, माझ्याच्याने काही हे होणार नाही. आणि कालच मला जनरल मॅडमचा फोन आला की मॅडम तिला नव्वद टक्के ब्लॉकेज सांगितलेले, आता तिला एन्जिओप्लास्टी शिवाय पर्याय नाही. आज ज्या व्यक्तीसाठी पाच हजाराचं न्यूट्रिशन मागवतं, आज दीड लाखाचं ऑपरेशन करायला तयार झाली.
हे हलक्यात घेतात बऱ्याच महिला. आणि तिचं एकच वाक्य होतं, मॅडम मला काहीच नव्हतं, अचानक झालं. अचानक कोणतीही गोष्ट होत नाही. सगळ्यात महत्वाचं बॉडी फॅट, शरीरामधलं फॅट वाढल्यानंतर आपलं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं, हळूहळू ब्लॉकेजेस, असं सहजच होत नाही. हे शरीर आपल्याशी बोलतं, पण आपण किती सिरियस आहोत हे थोडंसं विचार करायचंय. येस, नक्कीच. Thank you so much Naik sir, तुम्ही याच्यासाठी जे
आणि मी सगळ्यांना सांग सगळ्यांना सांगू इच्छितो, हे बघा माझा आहार.
येस, खूप छान, जबरदस्त जबरदस्त, एक नंबर.
मनाने काय मी माझ्या मनाने काही घेत नाही.
Night work.
जसं आपले सर सांगतील हे ऑर्डर टाका तर शंभर टक्के तीच ऑर्डर टाकतो मी. आणि स्वतःसाठी वीस टक्के वर्कआउट आणि ऐंशी टक्के न्यूट्रिशन यूज करतो. मला कुठलाही त्रास नाही.
Yes, thank you, thank you sir.
झाले लगातार तीन वर्ष झाले. तीन वर्षापासून मी संयम ठेवून आहे आणि रोज वर्कआउट आहे, त्याच्यामुळे मला कुठलाही त्रास नाही. आणि आज डॉक्टरकडे पण विशेष म्हणजे मी सगळ्यांना सांगतो तर मी डॉक्टरकडे चेकअप करून आलो तर माझं म्हणजे जे बॅड कोलेस्ट्रॉल, गुड कोलेस्ट्रॉल, त्याच्यानंतर किडनी सगळं चेक केलं, म्हणजे नॉर्मलच्या आत माझा रिझल्ट आला.
खूप छान, जबरदस्त.
आवाज आवाज.
अं, खूप छान आजचा वर्कआउट झाला, खूप छान बॅच झालेले आणि पूर्ण घामाची तर आंघोळ झालीच झाली. आणि खऱ्या अर्थानं आमची एनर्जी ड्रिंक आणि आमचं प्रोटीन पावडर म्हणजे हे दोन कपल आहेत अं, ज्यांच्यामुळे माझा वेट लॉस झाला असे आमचे गुरुवारी आहेत. अं, नक्कीच सॅल्यूट आहे, नतमस्तक आहे या दोन कपलच्या, या दोन्ही जोडप्याच्या चरणाशी. अं, नक्कीच मोरे साहेबांनी एक बोलत बोलत एक शब्द वापरला होता की जसं मोरे मॅडम आल्या अं, तसं मी आलो आणि मोरे मॅडम आल्यामुळं जसे मोरे सर आले त्याचप्रमाणे अगदी निकिता मॅडम आल्या आणि त्याच्यानंतर मी आलो. यामध्ये नारी शक्ती खूप महान आहे. आमच्या शरद रेडके साहेबांच्या सुद्धा सुरुवातीला मिसेस आल्या, त्याच्यानंतर ते आल्या. म्हणजे मी एकच सांगू शकतो की नारीमध्ये खूप मोठी ताकद आहे, कारण नारी सर्व काही करू शकते. नारीसाठी चार शब्द म्हणजे नारी शक्ती आहे, नारी सन्मान आहे, नारी गौरव आहे, नारी अभिमान आहे, नारी ये नारी ने रचा यह विधान है. हमारा नतमस्तक उनको प्रणाम है. ये लक्ष्मी, ये सरस्वती, ये दुर्गा का रूप है, ये अनुसया, ये सावित्री, ये काली का रूप है. नारी शक्ती को सैल्यूट, कारण नारी शक्ती आहे म्हणून मी म्हणतो सर्व काही आहे. खूप सर्व ताकद नारीमध्ये आहे आणि या महिलांसाठी खरं तर सॅल्यूटच असेल, कारण महिला या फॅमिलीमध्ये सर्वात जास्त आहेत. पुरुष उठतात, नक्कीच पुरुष उठतात, सपोर्ट करतात, पण सर्वात महत्वाचं म्हणजे स्वतःची काळजी घेणं नारीसाठीच खूप महत्वाचं आहे. आज महिलांमध्ये खूप सारे डिसऑर्डर होत आहेत आणि या महिलांनी बदलणं खूप गरजेचं आहे. आज माझ्या या नारी शक्तीला सुद्धा सॅल्यूट आहे आणि thank you म्हणेल मी सर्वांना सिस्टमला.
आज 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 नारी शक्तीने खूप भारी वर्कआउट घेतला आणि सेकंड बॅच सुद्धा नारी शक्ती घेत आहे आणि खूप लांबून घेत आहे, खूप लांबून.
Will power, स्वतःची पॉवर असणं गरजेचं आहे. मार्ग दाखवणारा दाखवतो, पण त्या मार्गावरनं चालायचं की न चालायचं हा तुमचा वैयक्तिक डिसिजन आहे. आणि ते तुम्ही घेतलं, तुम्ही केलं, येस येस बेटा, हार्ट खरंच आहे, तुमचं हृदय चांगलं राहिलं पाहिजे. खा प्या, चांगले राहा दोघं पण. येस, याच्यानंतर आमचे लांडगे सर, जे ग्रेट असे वेलनेस कोच आहे, खरंच जबरदस्त त्यांचा diet great. Yes Landge sir.
Good morning madam, good morning.
Good morning sir, good morning.
Salute तुम्हाला. हॅपी हॅपी आणि काय म्हणतात ना, कॉलेजच्या टायमिंग मध्ये म्हणतात ना, एक, अं, काय म्हणतात, कपल, युगल युगल, तुम्ही ती आठवण करून देताय.
Yes yes नक्की सर, नक्की.
एक नंबर वर्कआउट झाला आणि खरंच अं, म्हणतो ना आपण अं, परमेश्वराकडे म्हणतो ना, काय म्हणतात ना, साता जन्माच्या गाठी वरती बांधलेल्या असतात, तसं तो रबने बना दी जोडी म्हणता येईल, हम बने काहीतरी ना, एक दुसरे केले, एक दुजे केले, तसे तुम्ही अं, तुम्ही आहात. आणि तुमच्या स्टेप वगैरे आज पाहिलं कपल्स, खरंच म्हणजे तुमच्याकडे बघून असं वाटलं की अरे यार, हम कुछ तो कम तो नाही लगे ना. आम्ही प्रयत्न आम्ही प्रयत्न केला तुमच्या बरोबर त्या स्टेप मॅच करायचा, जुळवायचा. थोडं काल स्टॉप घेतला होता, त्याच्यामुळे थोडंफार वेट घ्यावा लागला, वेळ करावा लागला मला.
येस,
पण नंतर आम्ही काय म्हणतात त्याला, मोसम मध्ये आलो म्हणता येईल किंवा मग आमचे सूर जुळले, जसं तुमचे एक वर्षापासून सूर जुळलेले आहेत तसे आमचे जुळले. पण सॅल्यूट आहे मॅडम, खरंच अं, एक तुम्ही ग्रेट कोच पण आहात आणि एक व्यक्ती म्हणून पण खूप छान आहात. तुमचं कपल पण खूप तुमच्याकडनं शिकण्यासारखं आहे. लहान आहात तुम्ही माझ्यापेक्षा वयाने, पण माणूस अनुभवाने खूप मोठा असतो. तुम्ही त्या अनुभवामध्ये खरंच ग्रेट आहात आणि thank you ma'am, salute दोघांना जोडींना पण.
खरंच thank you so much Landge sir. कारण का फॅमिली डिस्टर्ब, कारण वारंवार प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी असतात. आज लांडगे सरांचं मी कौतुक का करते, कारण खरंच फॅमिली डिस्टर्ब आहे. आज त्यांच्या मुलाचा हात फ्रॅक्चर होऊन फक्त विदिन थ्री डेज झालेत, तीन दिवसापासून त्यांची फॅमिली डिस्टर्ब आहे. एखादी लेडीज म्हणली असती की नाही बाबा, माझ्या मुलाचा हात फ्रॅक्चर झालेला आहे, रात्रभर माझं जागणं झालेलं आहे, मी नाही करू शकत एक्सरसाइज. पण आज ते कपल एकदम हसत खेळत, असं चेहऱ्यावर दुःख सुद्धा नाहीये. अगदी साध्या लेडीजला उठण्याचा कंटाळा, नॉर्मली डबा करायचा, काही रिझन असतात न उठण्याचं, न एक्सरसाइज करण्याचं. पण आज एवढं मोठं संकट असून सुद्धा लांडगे कपल हसत खेळत सर्वांसोबत जॉईन झालेले आहेत, स्वतःसाठी एक तास देत आहेत. हे कुणासाठी आणि कशासाठी याचा विचार प्रत्येकाने कॉलवरच्या व्यक्तीने करावा असं मला वाटतं. कारण आज एवढ्या संकटावर मात करून पुढे जाणं खूप महत्वाचं आहे. आणि जो व्यक्ती असा असेल, जे कपल असे असेल, नक्की शंभर टक्के ग्रोथ होणार आहे सर. आणि तुमच्या या स्वीट कपलच्या हातून जास्तीत जास्त लोकांना आरोग्य भेटणार आहे याची शाश्वती मी देणार आहे. Yes, thank you so much sir. Will power, स्वतःची पॉवर असणं गरजेचं आहे. मार्ग दाखवणारा दाखवतो, पण त्या मार्गावरनं चालायचं की न चालायचं हा तुमचा वैयक्तिक डिसिजन आहे. आणि ते तुम्ही घेतलं, तुम्ही केलं, येस येस बेटा, हार्ट खरंच आहे, तुमचं हृदय चांगलं राहिलं पाहिजे. खा प्या, चांगले राहा दोघं पण. येस, याच्यानंतर आमचे लांडगे सर, जे ग्रेट असे वेलनेस कोच आहे, खरंच जबरदस्त त्यांचा diet great. Yes Landge sir.
Good morning madam, good morning.
Good morning sir, good morning.
सॅल्यूट तुम्हाला. हॅपी हॅपी आणि काय म्हणतात ना, कॉलेजच्या टायमिंग मध्ये म्हणतात ना, एक, अं, काय म्हणतात, कपल, युगल युगल,
<laughs> येस
तुम्ही ती आठवण करून देताय.
येस येस नक्कीच सर, नक्की.
एक नंबर वर्कआउट झाला. आणि खरंच म्हणतो ना आपण, परमेश्वराकडे म्हणतो ना, काय म्हणतात ना, साता जन्माच्या गाठी वरती बांधलेल्या असतात, तसं तो रबने बना दी जोडी म्हणता येईल, हम बने काहीतरी ना, एक दुसरे केले एक दुजे केले, तसे तुम्ही तुम्ही आहात. आणि तुमच्या स्टेप वगैरे आज पाहिलं कपल्स, खरंच म्हणजे तुमच्याकडे बघून असं वाटलं की अरे यार हम कुछ तो कम तो नाही लगे ना.
<laughs>
आम्ही प्रयत्न आम्ही प्रयत्न केला तुमच्या बरोबर त्या स्टेप मॅच करायचा, जुळवायचा. थोडं काल स्टॉप घेतला होता, त्याच्यामुळे थोडंफार वेट घ्यावा लागला, वेळ करावा लागला मला.
येस,
पण नंतर आम्ही काय म्हणता मोसम मध्ये आलो म्हणता येईल, किंवा मग आमचे सूर जुळले, जसं तुमचे एक वर्षापासून सूर जुळलेले आहेत तसे आमचे जुळले. पण सॅल्यूट आहे मॅडम, खरंच एक तुम्ही ग्रेट कोच पण आहात आणि एक व्यक्ती म्हणून पण खूप छान आहात. तुमचं कपल पण खूप तुमच्याकडनं शिकण्यासारखं आहे. लहान आहात तुम्ही माझ्यापेक्षा वयाने, पण माणूस अनुभवाने खूप मोठा असतो. तुम्ही त्या अनुभवामध्ये खरंच ग्रेट आहात आणि thank you ma'am, salute दोघांना जोडींना पण.
खरंच thank you so much Landge sir. कारण का फॅमिली डिस्टर्ब, कारण वारंवार प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी असतात. आज लांडगे सरांचं मी कौतुक का करते, कारण खरंच फॅमिली डिस्टर्ब आहे. आज त्यांच्या मुलाचा हात फ्रॅक्चर होऊन फक्त विदिन थ्री डेज झालेत, तीन दिवसापासून त्यांची फॅमिली डिस्टर्ब आहे. एखादी लेडीज म्हणली असती की नाही बाबा माझ्या मुलाचा हात फ्रॅक्चर झालेला आहे, रात्रभर माझं जागणं झालेलं आहे, मी नाही करू शकत एक्सरसाइज. पण आज ते कपल एकदम हसत खेळत, असं चेहऱ्यावर दुःख सुद्धा नाहीये. अगदी साध्या लेडीजला उठण्याचा कंटाळा, नॉर्मली डबा करायचा, काही रिझन असतात न उठण्याचं, न एक्सरसाइज करण्याचं. पण आज एवढं मोठं संकट असून सुद्धा लांडगे कपल हसत खेळत सर्वांसोबत जॉईन झालेले आहेत, स्वतःसाठी एक तास देत आहेत. हे कुणासाठी आणि कशासाठी याचा विचार प्रत्येकाने कॉलवरच्या व्यक्तीने करावा असं मला वाटतं. कारण आज एवढ्या संकटावर मात करून पुढे जाणं खूप महत्वाचं आहे. आणि जो व्यक्ती असा असेल, जे कपल असे असेल, नक्की शंभर टक्के ग्रोथ होणार आहे सर. आणि तुमच्या या स्वीट कपलच्या हातून जास्तीत जास्त लोकांना आरोग्य भेटणार आहे याची शाश्वती मी देणार आहे. Yes, thank you so much sir, thank you, thank you. Yes.